जे सहज मिळतं ते शेवटपर्यंत टिकत नाही आणि जे शेवटपर्यंत टिकतं ते सहज मिळत नाही. आकाश अमर्याद असेल तरीही उड्डाणाला कुणीतरी दिशा द्यावीच लागते. लक्षात ठेवा, आयुष्यात कुठलीच गोष्ट कायमची आपली नसते. वाऱ्याची धुंदी सारखी मुक्तपणाने जगणारे प्राणी सुख नावाची अदृश्य गोष्ट खूप लुटतात. गर्व कोणाला पैशाचा तर कुणाला सौंदर्याचा. मला गर्व माझ्या स्वाभिमान. सुखाची झोप लागायला हरामाचा नाही तर कष्टाचाच पैसा लागतो. ते माझ्यावर हसत होते कारण मी वेगळा होतो. मी त्यांच्यावर हसत होतो कारण ते सगळे सारखेच होते. दुसऱ्यांना दोष तेच देतात ज्यांच्यात सत्याला सामोरं जाण्याची हिंमत नसते. धन्यवाद त्या लोकांचे जे आम्हाला फसवण्यात यशस्वी झाले. सुगंधाचा आणि स्वप्नांचा फार जवळचा संबंध आहे. शेवटी दोघांचीही राख होते. आदर हा पेनासारखाच वापरला जातोय. एकदा का घेतला की कुणी परत करण्याचाही विचार करत नाहीये. हसरा चेहरा आपला रुबाब वाढवतो, परंतु हसून केलेले काम आपली ओळख वाढवते. लोक येणार आणि निघून जाणार. तुमचा मूल्यवान वेळ चुकीच्या व्यक्तींना नका देऊ. पराभवाने माणूस संपत नाही, प्रयत्न सोडतो तेव्हा तो संपतो. कठीण काळात सतत स्वतःला सांगा की शर्यत अजून संपली नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही. आयुष्यातील प्रत्येक अनुभव, मग तो चांगला असो की वाईट, तुम्हाला घडवत असतो. वारंवार प्रकट झाल्याशिवाय ते शांत होत नाही किंवा वारंवार प्रकट होऊनही जे शांत होत नाही त्यालाच शल्य म्हणतात. कोणतेही ध्येय पूर्ण होण्यामागे मी प्रयत्न करणार ही भूमिका खूप महत्वाची असते. आयुष्यात तीन लोकांना कधीच विसरू नका, ज्यांनी तुम्हाला वाईट काळात साथ दिली, जे तुम्हाला वाईट काळात सोडून गेले आणि ज्यांनी तुमच्यावर वाईट वेळ आणली. ऑक्सिजन असो किंवा माणसाचे विचार, लेवल ढासळली की धोका वाढतो. कातड्यांचा रंग कोणताही असू दे, आतड्यांचा रंग मात्र माणुसकीचा असला पाहिजे. वेळ चांगली असो किंवा वाईट, शब्दाला जागणं आणि शेवटपर्यंत साथ देणं हीच आपली ओळख आहे. विचारांची इन्कम कमी असेल तर शब्दांचा वापर कमीच करावा. परिस्थिती कितीही कठीण असली तरी स्वप्न मात्र मोठी पहा, कारण वेळ आणि काळ नक्की बदलते. जेवढी शरीराला जखम झाल्यावर माणूस रडत नाही, त्यापेक्षा जास्त मनाला एखादी गोष्ट लागल्यावर माणूस रडतो. बिल गेट्सने कधी लक्ष्मीपूजन केले नाही, पण तो जगातला श्रीमंत व्यक्ती आहे. आईन्स्टाईनने कधी सरस्वती पूजन केलं नाही, पण तो जगामध्ये बुद्धिवान आहे. कामावर विश्वास ठेवा, नशिबावर नाही. देवावर विश्वास ठेवा, पण अवलंबून राहू नका.
रस्ता बघून चल, नाहीतर एक दिवस असा येईल की वाटेतले मुके दगडही प्रश्न विचारू लागतील. लाईफ ही फोटोग्राफी सारखी आहे. तुम्ही काढलेले आणि तुमच्याकडे असलेले प्रत्येक फोटोला सुंदर एडिटिंग करा, मग पहा जग कसं फटाफट लाईक, ट्रेंड आणि सेव्ह करतंय ते. जिने मृत्यूशी झुंज देऊन तुम्हाला जीवन दिले, त्या आईला कधीच दुःख देऊ नका. गरजेचं नातं घड्याळाच्या काट्याशी असतं, प्रेमाचं नातं वेळेचं भान विसरायला लावणाऱ्या माणसाशी असतं. इतरांपेक्षा जास्त मेहनत करूनही आज अपेक्षित यश मिळत नसेल तरीही उदास होऊ नका, कारण तुमच्या मेहनतीमुळेच येणाऱ्या काळात तुमचा रुबाब देखील इतरांपेक्षा जास्त असणार आहे. ठेच लागतेच शहाणपण शिकवण्यासाठीच, पण जो या शहाणपणातून शिकू शकला नाही त्यासारखा मूर्ख कोणीच नाही. आयुष्यभर तुझ्यासोबत जगता येईल की नाही माहीत नाही, पण येणारा प्रत्येक क्षण मला तुझ्यासोबत जगायचा आहे. आपलं वागणं बघून लोकांनी त्यांचं जगणं बदललं पाहिजे असं वागायचं. रस्ता संपेल तिथे थांबावं लागतं नेमकी पाऊलवाट ठरवायला, नाहीतर सांगा कितीसा वेळ लागतो या फसव्या जगात हरवायला. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.